एका भारतीय ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे इतर भारतीयांच्या नोकऱ्या धोक्यात आल्यात. अमेरिकेमध्ये झालेल्या एका अपघातामुळे मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर ट्रम्प प्रशासनानं व्यावसायिक ट्रक चालकांसाठी नवीन वर्किंग व्हिसा देण्यावर तात्काळ बंदी घातली आहे आणि हा अत्यंत मोठा धक्का आहे. पंजाबमधील हरजिंदर सिंग नावाच्या चालकानं फ्लोरिडातील एका महामार्गावर चुकीचं वळण घेतलं आणि मोठा अपघात झाला. या अपघातात तीन जणांना आपला जीव गमवावा लागला आणि त्यानंतर तपासात धक्कादायक माहिती पुढे आली. हरजिंदरनं दोन हजार अठरामध्ये मेक्सिकन सीमेवरून बेकायदेशीरपणे अमेरिकेत प्रवेश केला आणि त्यानं कॅलिफोर्निया आणि वॉशिंग्टन येथून व्यावसायिक ड्रायव्हिंग लायसन्स मिळवलं. हेच नाही तर त्याला इंग्रजी व्यवस्थित येत नसताना सुद्धा त्यानं परिवहन विभागाची परीक्षा दिली. रस्ता चिन्ह चाचणीत तो नापास झाला. बारापैकी त्याला फक्त दोन प्रश्नांची उत्तरं देता आली. वाहतूक सचिव शॉन डफी त्यांनी म्हटलं की नियमांकडे दुर्लक्ष यामुळे ट्रकिंग उद्योग धोकादायक बनलाय. त्यांनी या अपघाताचं वर्णन टाळता येण्याजोगं नसल्याचं म्हटलंय. यानंतर आता थेट व्यावसायिक ट्रक चालकांसाठी नवीन वर्किंग व्हिसा अमेरिकेकडून बंदच करण्यात आलाय. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी म्हटलंय, परदेशी चालकांची वाढती संख्या ही अमेरिकन रस्त्यांसाठी धोका निर्माण करत आहे. हेच नाही तर याचा परिणाम स्थानिक चालकांवर होत असून त्यांच्या उपजीविकेचा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. मुळात म्हणजे अमेरिकेमध्ये वाहतूक उद्योगात चालकांची संख्या कमी आहे आणि आता या निर्णयामुळे मालवाहतूक शुल्क महाग होऊ शकतं, ज्याचा थेट परिणाम महागाईवर होण्याची दाट शक्यता आहे.